विषय फक्त बोलेन तुम्हाला. आपल्या इस्लामपूरमध्ये आज आपण आपल्या माझे मित्र धर्माजी आणि शेंडगे सर प्रचारात सहभागी झालेले आपले सन्माननीय माझ्या, आपण विचार करत असाल की ह्या शेंडगे सरांना आणि धर्माजी मानेंना का मत द्यायचं, त्याचं कारण सांगतो. दुष्काळी अनुदान असेल किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी केलेल्या सुविधा असेल किंवा विधवाताईंसाठी अगोदर कधी शासनाने एवढं आपल्याला सहकार्य केलं नव्हतं, एवढं सहकार्य केलेलं आहे. त्या सरकारचं मानावं तेवढा आभार थोडा आहे, एवढंच मी सांगतो. आणि भाऊंनी जी काही विकास कामं केला तर ती काय माझे मित्र मगाशी बोलत होते की मी त्यांना कधी पाहिलं नाही, परंतु भाऊंनी ज्या पद्धतीने काम केलं त्यांना न पाहता सुद्धा करंटली एवढंच माहित आहे की चालू मागच्या दहा दिवसा पंधरा दिवसापूर्वी जयाभाऊंच्या माध्यमातून त्यांनी जवळ त्यांनी जवळजवळ पंचवीस कोटी निधी आपल्या प्रत्येक गावासाठी विकास निधी म्हणून आणलेला आहे. आणि विरोधकांची जी काही चर्चा असते ते फक्त रामभाऊ इथं नसले पाहिजे एवढाच विषय असतोय. ह्या मुद्द्याशी किती सहमत राहायचं तुम्ही ठरवा, परंतु विकास कामाला महत्व देणं तेवढंच गरजेचं आहे. जे म्हणतात त्यांना फक्त एवढं इथं आल्यानंतर विचारा की बाबा आपण, परंतु त्यांना विकासाचा विषय विचारा. जसं भाऊंची यादी घेऊन फिरतात तसं त्यांच्याकडे तुम्हाला विकासाच्या दृष्टीने तसा दृष्टिकोन दिसत नसेल किंवा वर्ष दीड वर्षामध्ये विकास आलेला असेल तर त्यांना तुम्ही ठणकावून विचारा, बाबा आलाय का विचार, तर तो होत नाही. परंतु ही विषय झाला. परंतु दुसरे महत्वाचं आपल्या शिवप्रसाद उद्योग समूहातर्फे जर बोलायचं म्हटलं परंतु आपल्या त्यावेळेस आपल्या माळशिरस तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्यांचं जे शिवप्रसाद दूध होतं त्यांना जवळजवळ चौदा कोटी अठरा लाख तीस हजार रुपये आपल्या तालुक्याला एक अनुदान मिळवून त्यांच्या अकाउंटला जमा केलेलं आहे. आणि दुसरं त्याच संदर्भात आपल्या शिवप्रसाद संघ काम करणारे योगीजी पवार असतील, माऊली पवार असतील, प्रणीला पवार असतील, नीता कदम असतील, अशा सर्वांनी शिवप्रसाद दूध संघाला दूध आतापर्यंत काहींनी दिल्यामुळं शेतकऱ्यांना न्याय मिळवून शिवामृतपेक्षा फरक असणारा या दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या. यांनी एकाहत्तर हजार सत्त्याण्णव रुपये आपल्या इस्लामपूरकरांसाठी मिळवून दिलेले आहेत. आहेत का दोघं इथं? नाहीत ना? ठीक आहे, त्यांच्यावर निरोप वाचवा, त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवलेत म्हणून. Thank you. मी एवढंच बोलतो आणि भावांना बोलण्याची विनंती करतो.
धन्यवाद भाऊ. अनेकांना बोलायचं तर तुमचं तुम्हाला एक वेळ उमेदवार घेतलाय, एक दिवशी संध्याकाळी सभा घ्यावा लागेल, कारण बोलण्यासारखं बरंच आहे. तुमची घाई असल्यामुळं माफी मागतो. यानंतर आदरणीय आमदार राम सातपुते साहेब यांना विनंती आहे की आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज आपल्या इस्लामपूर गावामध्ये आयोजित या कॉर्नर सभेनिमित्त उपस्थित आदरणीय शरद बापू, आपले उमेदवार धर्मराज माने, आनंद शेंडगे सर, बाळासाहेब सरगर, महादेवजी पवार, उपस्थित असणारे आपले बर्वे सरपंच, दुसरे भारतीय जनता पार्टीचे भानुदास पवार आणि सर्व या गावातील नागरिक बंधू आणि भगिनींनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की मागच्या पाच वर्षामध्ये या इस्लामपूर गावाला मला जे जे मागितलं ते ते मी देण्याचा प्रयत्न केला. प्रामुख्यानं या इस्लामपूरला आपण जर बघितलं तर इस्लामपूर ते शेरी रस्ता साठ लाख रुपयाचा दिला. यानंतर इस्लामपूर ते खंडोबा देवस्थान चाळीस लाख रुपयाचा रस्ता दिला. आपला राजमाता जिजाऊ चौक याच्या सुशोभीकरणासाठी एकोणीस लाख रुपये दिले. आपल्या कॅनलचा पवार वस्तीचा जो रस्ता आहे, यादव कोळेकर वस्ती ते मोठे वस्ती, त्यासाठी एक कोटी रुपयाचा निधी दिला. बाकी हायमास दिवे, हा सभा मंडप, सगळं जे विरोधी उमेदवाराकडं काही एक नाहीये, काही एक नाहीये. त्या जिल्हा परिषदेच्या उमेदवाराला पैसे कमी पडत होते म्हणून डॉक्टर साहेबाला पुढे केलंय आणि तुम्ही या आमच्यासोबत अशा पद्धतीचा एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केलाय. त्याच्यामुळं मी आज सांगतो की या गावातील नागरिकांनी मागच्या पाच वर्ष करून मतदान करावं. मला जे जे कामं गावातल्या नेते मंडळींनी सांगितले, आज जरी ते तिकडं असले तर त्यांनी या ठिकाणी छातीवर हात ठेवून सांगावं की राम सातपुतेंनी या गावाला काय कमी केलं. हे गाव दुष्काळामध्ये बसत नव्हतं तरी मी स्वतः त्या ठिकाणी भांडलो, प्रशासनाशी भांडलो आणि या इस्लामपूर गावातील जनतेला दुष्काळ निधी मिळवून दिला. आला का नाही? दुष्काळ निधी या गावाला मिळवून दिला. त्या ठिकाणी गारपीट झाली, द्राक्षाचं नुकसान झालं, मी डोळ्याने बघितलं. या गावातील अनेक शेतकऱ्यांना गारपिटीचे पैसे मिळवून दिले. असे अनेक कामं मी केले आणि आज त्या ठिकाणी या कामाच्या माणसाला संपवायचा विडा काही लोकांनी उचललाय. मी इस्लामपूरच्या जनतेला विनंती करतो की जर अशा पद्धतीने जर झालं तर भविष्यामध्ये त्या ठिकाणी कामावरचा विश्वास लोकांचा लोकांचा उडेल. काम कशाला करायचं अशा पद्धतीचा विचार होईल. कारण मी कामं तुमच्यासाठी केल्यात, दिवस रात्र तुमच्यासाठी उभा राहिलो आहे. तुम्ही मला कुठली वेळ सांगितली, ऑपरेशन सांगितले, काही कामं सांगितले तर तुमच्यासाठी मी उभा राहिलेला माणूस आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की या ठिकाणी तुम्ही कमळाला मतदान करा, दोन्ही उमेदवाराला मोठ्या मताधिक्याने निवडून द्या. आज काही लोक सांगतायत घराघरामध्ये जाऊन, मी लक्ष्मण तात्यांनाही त्या ठिकाणी विनंती करतो, ते आता काय म्हणतायत, दोन हजार सव्वीस ला पंचायत समिती सदस्य, आता आता दोन हजार सव्वीस ला पंचायत समिती सदस्य, अजून पंधरा दिवसांनी सभापती माळशिरस तालुक्याचा, दोन हजार एकोणतीस ला आमदार. आमच्या धर्मामान्याने तर कधी ढवळाढवळ केली नाही, कधी केली नाही. लक्ष्मण तात्यांना माझी विनंती आहे, तुमच्या गावच्या ग्रामपंचायत मध्ये धर्मामाने कधी लक्ष दिलं का सांगा.
या ठिकाणी सामान्य माणूस आहे, सामान्य कार्यकर्ता आहे. जर कायमचा जर तुमचा कार्यक्रम करून घ्यायचा असला का पवार पार्टीने ठरवा तुम्हाला काय करायचंय. भविष्यातला धोका ओळखा. आता हुकलं की कायमचं हुकणार. आम्ही लक्ष देत नाही तुमच्या गावच्या राजकारणामध्ये आणि आम्ही देणारही नाही, परंतु तुमच्या गावच्या राजकारणात कोण लक्ष देतं याचा तुम्ही विचार करा. तुम्ही सगळ्यांनी मिळून कमळाला मतदान करा, एवढीच हात जोडून विनंती करतो. मला दहीगावला प्रचाराचा नारळ फोडायला जायचंय, परत जाहीर सभा इस्लामपूरमध्ये घेऊ. महादेवराव, तुम्ही सगळे कार्यकर्ते त्यावेळेस भाषण करा. मी आज एवढंच सांगतो या गावाला, मी मागची पाच वर्ष या गावाला जे जे मागितलं ते ते दिलं. भविष्यामध्ये मीच निघतो. तुम्ही दोन्ही उमेदवाराला चांगलं मतदान करा. भारतीय जनता पार्टीचं जिल्ह्यात, राज्यात, केंद्रात सरकार भाजपचं आहे. या गावाला विकासासाठी राम सातपुते दत्तक घेईल हा शब्द मी तुम्हाला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर.